हा कांदा चोवीसशे रुपये निघालेला आहे, दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल निघालेला आहे हा कांदा. तर ह्याच्या पुढचा कांदा बघूया. हा कांदा साडे तेवीसशे रुपये निघालेला आहे, दोन हजार तीनशे पन्नास रुपयाने. बघूया ह्याच्या पुढचा कांदा. तर हा कांदा गरवा कांदा आहे, बघू शकता तुम्ही. कांद्याची कलर बघा, कांद्याची क्वालिटी बघा, साईज दिसू शकते तुम्हाला. हा गरवा कांदा आहे, हा सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे, गरवा आहे. बघूया पुढचा कांदा. हा त्याच्यापेक्षा मोठा आहे गरवा कांदा, ह्याच्यापेक्षा मोठा कांदा आहे. हा कांदा माझ्या हातामध्ये पण बसत नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, हा कांदा तीन हजार शंभर रुपयेपर्यंत गेलेला आहे गरवा कांदा. आणि हा जो मगाशीचा इथला आहे बारीक कांदा आहे हा. तर बघूया पुढचा कांदा. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. कांद्याची क्वालिटी बघा, एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल.
तेवीस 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 डबल वन तेवीस. ओए अफजल चौबीस एम के अफजल भाई पाँच देखो. ओए ओए एम के मानो. चौबीस सौ रुपये, चौबीस सौ चौबीस सौ. ऐसे को बोला देखो.
तर पंचवीसशे रुपये असा कांदा गेलेला आहे, दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आत्ता. याचा लिलाव झालेला आहे, चोवीसशे रुपयेपाशी होता, पण शेवटी पंचवीसशे रुपये विकला गेला. बघूया आता पुढचा लिलाव. लिलाव चालू आहे. तर हा कांदा बघू शकता, तेवीसशे रुपयाने गेलेला आहे, दोन हजार तीनशे रुपये. आज आहे तीन तारीख सोमवार. तर हा होता सोमवारचा कांदा बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून काही माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला का मला कमेंट करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण लाईव्हला परत उद्या भेटणार आहोत. तर लाईव्ह व्हिडिओसाठी सर्वांनी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. आणि याच्यासोबतच सोलापूर कांदा मार्केटमधला हा व्हिडिओ इथंच थांबवूया. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.